आलं की.
<laughs> नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
थांबले मगाच्या म्हटलं वाट बघत.
हां, कावाला पप्पा याने?
आले उशीर आले ते, तुझंच वाट बघायला.
हां.
काय एकटंच आला होय?
नाही, फॅमिली आली की, फॅमिली आता आहे. हां, बसले सगळेजण, तुमचंच वाट बघत आम्ही.
बसलात का सगळेजण? हां, काय करताय तुम्ही मग?
मी भारतीय तटरक्षक दलात आहे.
मस्त वाटलं.
हां
पहिल्यांदा असं कोणतरी मोठे व्यक्ती आले आमच्या घराकडे.
हां, thank you.
<laughs> भारी वाटलं. हां, काय म्हणजे नेव्हीमध्ये येते का ते?
हां हां, भारतीय नौसेनेमध्ये. हां हां, तुमचा व्हिडिओ काय बघतोय मी.
हां हां, मग काय व्हिडिओ तर बघता? हां, कसं वाटते काय?
एकदम मस्त, एकदम मस्त.
भारी वाटतंय.
तुमचं काय पूर्ण नाव काय?
माझं नाव मयूर महादेव कांबळे.
हां हां, कुठं प्रॉपर?
हां, मी चंदूरचा आहे, माझं चंदूर गाव आहे.
हां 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 हां, मग तुम्ही माझं ड्युटीवर म्हणजे त्या कुठं असतं म्हणलं ड्युटीला?
माझी पोस्टिंग आहे दमणला. मी आता दमणमध्ये आहे. हां, एव्हिएशन विभाग आहे आमचा, एअर स्टेशन आमचं.
दमणमध्ये. हां हां हां
मग एअर स्टेशनमध्ये आमच्या इथं मग प्लेन वगैरे आहेत, हेलिकॉप्टर वगैरे आहे, मग तिथं जॉब ड्युटी करतोय मी सध्या.
हां, म्हणजे आता मला काय विचारायचं तुम्हाला, त्या भागात तिथं राहता सगळं तुम्ही, मग तिथं मराठी लोक आहेत का नाही त्या भागात?
हां, नाही, मराठी नाहीच.
हां
मी तर असं पागल होते अक्षरशः, कारण तिथं सारखं एक तर गुजराती, हिंदी, झालं पागल तिथं असं.
हां हां, मग काय असं रिॲक्शन काय आहे तुमचे, म्हणजे माझं व्हिडिओ बघून कसं वाटते काय?
तुमचा व्हिडिओ बघितलं असं वाटतं की बाबा मी ड्युटीवर जर असलो असं वाटतं की बाबा हां, तुमचा व्हिडिओ बघितलं की नाही असं वाटतं बाबा मी गावाकडे आलोय.
हां,
आणि त्यात तुमचं पप्पांचं पण दाखवता ना व्हिडिओ वगैरे, असं वाटतं की माझं वडीलच असं असं वाटतंय मला तर.
होय होय. काय नाही, मला एवढंच पाहिजे हो, मी तेवढ्यासाठीच मी काम करतोय.
नाही, भारी भारी, नाही असंच पाहिजे सोडा खरं.
आणि हे आणि काय घेऊन आला?
हे तुमच्यासाठी आणले ते, हे लाडू आहेत.
काय आणलाय ते? एवढं एक एक घेऊन आला असतं चाललं असतं, एवढं कशाला घेऊन आलाय?
हां, कसं कुठं आलं हे? नाही, तुम्ही बघा सगळ्यांना मदत करताय, तुमचं सोशल वर्क जबरदस्त आहे आणि त्याला सॅल्यूट आहे आपला.
हां, होय. <laughs> मला भारी वाटलं.
<laughs> हां, चला एक चला.
आलं, चला घ्या, चला चला.
हां या. दादा, हे माझा पप्पा.
हां हां, नमस्कार.
हां, आणि हा आपला भाऊ, हा चुलता आणि हा मुलगा.
हां, नमस्कार. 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 हां, मुलगा काय खेळायला की?
तो कायम असतो तसंच असतो कायम.
हां, चांगली फॅमिली आहे.
हां हां, आणि कसं तुमचा व्हिडिओ बघतो नाही काकांसोबत, तर मला असं वाटतं की माझा पप्पा पण जवळ आहे असं वाटतंय.
हां हां, त्यासाठी हां तेवढं वाटलं की नाही मला पण एक समाधान आहे हो, म्हणजे काय तर व्हायला ह्याच्यानं.
हां, भारी वाटतंय. हां,
लोक कसं म्हणतात उगाचच व्हिडिओ करत फिरतोस.
नाही चुकीचं तसं नाही ते.
हां
तर त्यांना काय माहीत नाही. आता कसं आहे, ती लोकं आता इथले आहेत म्हणून त्यांना काय एवढं वाटणार नाही.
हां,
पण आता मी एवढं लांब आहे ना, काय भारतीय केंद्रशासित प्रदेश आहे तो, त्याच्यामुळं ते मला माहिती आहे की बाबा लांब किती आहे की नाही ते मला माहिती आहे.
होय होय होय,
लांब वाटलं किती त्रास होते की नाही ते मला माहिती आहे.
हां, बरोबर आहे की.
ते इथल्या लोकांना कळणार नाही, कारण तुम्ही जे काम करताय ते जबरदस्त. कारण माझ्यासारखे अजून किती आमचे जवान असतील की नाही ते तुमचा व्हिडिओ बघत असतील, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा ते भारी वाटते.
होय होय, बरोबर.
तुम्ही व्हिडिओ करत राहा चांगलंच असंच.
हां, काय तुमचा सपोर्ट असू दे काय.
नाही नाही, हाय कधी पण एनी टाइम.
<laughs> धन्यवाद.
हां हां.
आलासा बरं वाटलं.
असं आहे बघा आमचा वाडा. कसं वाटलं?
नाही, एक नंबर वाटला, एक नंबर वाटला, एक नंबर.
हा, लय दिवसानं गावाकडे आला असं वाटतं.
लय होय होय, लय दिवसानं आलो गावाकडं.
मग ते शेजा शूटिंग तर कुठं करतो दाखवतो की ते पण शेतात.
चला की मला ते बघायचं ते, कारण तिथं काय मी पाणी पाणी बघून वैतागलोय. जरा आपलं गावाकडचं बघा की शेती वगैरे, विहीर दाखवा मला जरा.
हा, ते लहान मुलांचं ते करतो का नाही रोडला, ते जाता येतात ते शेतीकडे तुम्ही म्हणाल तसं की ते तिकडे विहीर बीर सगळंच आहे तिकडे, ते दाखवतो.
हां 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 चालते, चला की मग, लय भारी, चला.
मग फॅमिली मेंबर तुमचं बसू बसा म्हणून सांगा निवांत, का आपलंच घर आहे म्हणून सांगा.
नाही, असू दे, घरात बसू दे, काय अडचण नाही, बसू दे की. नाही, त्यांनी काय रोजच बघतात, काय विषय नाही. चालतंय का, चालतंय का सांगितलं.
चालते, चला जाऊया कामावर.
हां, चला की चला.
तुमची गाडी कुठं लावलाय?
आपली गाडी बाहेर आहे तिथं. हां, BMW आहे आपली.
होय, कुठल्या गाडी घेऊन आलाय? आणि काय लय सावकार आहेत, BMW घेऊन आलात बघा.
तसं काय नाही सडा, हाऊससाठी घेतलेली.
हे आहे का नाही सगळं आमचं शेत बघा.
हां हां हां, मोठा आहे रान तुमचं.
होय होय, शेत मोठं आहे. परत 3 ठिकाणी आहे, तिकडे पण आहे.
बर.
आणि जे मी व्हिडिओ करतो का नाही ते असं असल्या लोकेशनला जरा जास्त करतो, म्हणजे चारा आणत्याला म्हणा, चारा आणत्याला म्हणजे आजा ते नसतात की नाही, आजा वयस्कर लोक.
हां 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 नाही. हां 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 हां
ते माझं कसं उद्देश असतं माहिती आहे, गावातली लाईफ जे ओरिजिनल आहे तीच दाखवायचं.
हां. नाही नाही, बरं झालं, कारण काय माहिती आहे का, मी सारखं बघतोय व्हिडिओमध्ये, ते आता जरा स्पष्टपणे बघितलो आज.
हां हां, भारी वाटलं का नाही?
वातावरण मस्त, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, मस्त मस्त, भारी वाटलं.
मग तुमच्या इकडे कसं काय वातावरण आहे गावात?
आमच्याकडे कुठलं गावाला का दमणला?
नाही नाही, तुमच्या गावाकडं.
आमच्याकडे पण असंच वातावरण आहे.
हां
हां, कारण त्याच्या व्हिडिओमध्ये बघतोय ना, त्यामुळं हा भारी वाटतं एरिया जरा.
हां, तेच की.
हां,
मग तुम्हाला पण माझं असं आठवण येते का नाही इकडे गावाकडचं?
मग हे बघूनच मला त्याचं आठवण येतं ना. मी ज्या दिवशी येणार होतो ना, त्या दिवशी तुम्हाला मी तुमच्यासाठी येणार होतो भेटायला तुम्हाला, त्यावेळी मी तुमचा व्हिडिओ बघत होतो त्यावेळेला.
हां, कोण? हां हां, होय. मग पहिला का कुठला व्हिडिओ आलता काय माझा?
हां, ते लहान मुलांचंच किती आहे, लहान मुलांचं आणि पप्पांचं तुमच्या वगैरे, ते भारी वाटलं मला.
वया देतील काय? हां हां, काय नाही, माझ्यामुळं का नाही तुम्हाला तुमच्या वडिलांची पण आठवण येते का नाही, एकदम मला पुण्यासारखं काम केल्यासारखं वाटलं बघा.
होय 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 होय. नाही नाही, एकदम मस्त मस्त.
हां, काय येत जावा आधी मध्ये.
होय होय, तुम्ही पण या दमणला.
हा, दमणला येतो की.
हां, दमणला फॅमिली घेऊन या पूर्ण.
खरं तुम्ही आता ड्युटीवरती नसणार तिकडं.
मी सुट्टी घेतो, काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही, घेतो सुट्टी, करूया आपण सर्व.
चालते चालते, भेटूया परत. हा, चला.
हां, चालतंय. ओके.
हां.
हां.